कोयना धरण क्षेत्रात पावसाचा जोर पुन्हा वाढण्यास सुरुवात झाली आहे. पुढील तीन दिवस रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. यामुळे कोयना धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. सध्या किती क्युसेकने विसर्ग सोडला जातोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आजपर्यंत कोयना धरण क्षेत्र परिसरात तीन हजार सातशे त्रेसष्ट मिलीमीटर, नवजा परिसरात चार हजार चारशे छत्तीस मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात चार हजार सत्त्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरण क्षेत्रात मागील पंधरा दिवसात चांगलाच पाऊस झाला. या पावसामुळे कोयना धरणात मोठी आवक येण्यास सुरुवात झाली. धरण सत्तर टक्के भरल्यानंतर सुरुवातीला दोन हजार शंभर क्युसेकने पाणी सोडलं जात होतं. पावसाचा जोर आणखीन वाढल्यानं हा विसर्ग वाढवून बत्तीस हजार शंभर क्युसेक करण्यात आला. आता धरणात जवळपास ऐंशी टक्के पाणीसाठा जमा झाला आहे. यामुळं धरणात येणारी आवकची स्थिती पाहून कोयनेतून आणखीन दहा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. सद्यस्थितीत एकूण बेचाळीस हजार शंभर क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. आज पावसाची स्थिती पाहून विसर्ग वाढवण्यात येण्याची शक्यता धरण प्रशासनानं व्यक्त केली आहे.